मीन राशी ही राशीचक्रातील शेवटची रास असल्यामुळे तिला समाप्तीची आणि नव्या सुरुवातीची रास असे म्हटले जाते. या राशीवर नेहमीच आध्यात्मिक ऊर्जेचा, गूढतेचा आणि पिढ्यानपिढ्यांच्या कर्माचा प्रभाव अधिक प्रमाणात जाणवतो. 2025च्या काळात जेव्हा शनिदेव आपल्या दारात न्यायालय भरतात, तेव्हा मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ फक्त वर्तमान काळाचा नसून भूतकाळ व भविष्याचा संगम ठरणार आहे. शनीचे न्यायालय हे सामान्य न्यायालय नसते. येथे ना वकील, ना अपील, ना दया दाखवली जाते. येथे फक्त एकच गोष्ट महत्त्वाची असते, कर्माचा हिशोब. जसे पूर्वजांनी काही अधर्म केले असेल, कोणाचा हक्क खाल्ला असेल, आई वडील, स्त्रिया किंवा दुर्बलांचा शाप मिळवला असेल, तर तो शाप वंशजावरही आपला प्रभाव टाकतो. या न्यायालयात शनी त्या सगळ्या अधुरी राहिलेल्या पापांचा आणि शापांचा हिशोब मागतो. मीन राशीचे लोक या काळात असे अनुभव लागतील की जणू त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक पाप शनी उघडून वाचत आहे. अचानक निर्माण होणाऱ्या संकटांचे मूळ समजणार नाही, पण खरी कारणे असतील पूर्वजांचे पाप, दुर्लक्षित केलेली श्राद्धकर्मे आणि केलेले अन्याय. हा काळ म्हणजे एक गूढ यात्रा आहे, जिथे भूतकाळातील सावल्या वर्तमानावर परिणाम करून भविष्य बदलतात. नंबर 1 आहे शनीचे न्यायालय म्हणजे काय? शनिदेवाला कर्मफळदाता असे मानले जाते. तो कुणालाही अन्याय करत नाही, पण ज्याने जे पेरले आहे तेच फळ त्याला शनीच्या दरबारात मिळते. मीन राशीसाठी शनी 12व्या घरातून प्रथम घरात प्रवेश करताना न्यायालय उघडतो. या न्यायालयात भूतकाळातील चुकीच्या कृती, पूर्वजांनी केलेली पाप किंवा अधुरी राहिलेली कर्म, दुर्लक्षित धर्मकृत्य हे सर्व शनी समोर आणतो आणि शिक्षा किंवा फळ ठरवतो. नंबर 2 आहे पूर्वजांचा शाप परत का येतो? मीन राशीच्या नशिबात हा काळ विशेष धोक्याचा आहे, कारण पितृदोष जागृत होणे. जर कुणाच्या कुळात श्राद्ध, पितृपूजा किंवा दानधर्म दुर्लक्षित झाला असेल तर शनी त्याचा परिणाम वंशजावर टाकतो. अन्यायाने मिळवलेली संपत्ती, जर पूर्वजांनी कुणाचा हक्क खाल्ला असेल, जमीन जुमला बेकायदेशीर घेतला असेल तर तो शाप वंशात परत येतो. स्त्री वर्गावर अन्याय, आई, बहीण, पत्नी किंवा कन्येच्या डोळ्यातून वाहिलेला अश्रू पिढ्यानपिढ्या शापासारखा साथ देतो. अधुरी वचनं, पूर्वजांनी दिलेली पण न पाळलेली वचने ही देखील शापरूपाने वंशाला त्रास देतात. नंबर 3 आहे कोणत्या गोष्टी भोगाव्याच लागणार? मीन राशीच्या व्यक्तींना या काळात काही कठीण अनुभव टाळता येणार नाहीत. नंबर 1 आहे कौटुंबिक तणाव. घरातील लहान सहान कारणांवरून वाद, गैरसमज, मनस्ताप वाढेल. नंबर 2 आहे आर्थिक संकट. अचानक खर्च, उधारी परत मागणं, जुने कर्ज डोक्यावर येणं. नंबर 3 आहे आरोग्याच्या समस्या. पाय, गुडघे, हाडं, डोळ्यांचे विकार, मानसिक तणाव. नंबर 4 आहे कायदेशीर अडचणी. जुने वाद, जमीन जुमल्याचे खटले, शासकीय कारवाई. नंबर 5 आहे संपत्तीवर वाद. भावंडात जमीन वाटण्याचा गोंधळ, हक्कासाठी वाद. नंबर 6 आहे विवाह किंवा संबंध ताण. जोडीदाराशी पटत नसणे, कौटुंबिक नाराजी. नंबर 7 आहे पूर्वजांच्या चुका परत समोर येणे. उदाहरणार्थ कुणाच्या हक्कावर कब्जा केलेली जमीन सोडावी लागणे. नंबर 8 आहे मानसिक दडपण. नको असलेल्या आठवणी, अपराधीपणाची भावना त्रास देईल.
आता एकत्रित परिणाम पाहूयात. या सर्व घटनांचे एकत्रित परिणाम म्हणजे मीन राशीच्या व्यक्तींना असे वाटले की जणू संपूर्ण आयुष्य न्यायालयाच्या कठड्यात उभे केले गेले आहे. स्वतःच्या चुका तर सोडाच, पण पूर्वजांच्या पापांचाही हिशोब आता भरावा लागणार आहे. हा काळ कठीण असला तरी यामुळे मीन राशीच्या व्यक्तींना एक मोठा आध्यात्मिक धडा मिळणार आहे. पापापासून कोणीही वाचत नाही आणि वंशजांनाही त्याचा भार सहन करावा लागतो. नंबर 5 आहे शनीचा खरा संदेश. शनिदेव म्हणजे केवळ भीती आणि शिक्षा नव्हे, तर जीवनाचा सर्वोच्च गुरु. तो ज्या व्यक्तीला शिक्षा करतो त्या शिक्षेमध्ये लपलेले असते मोठे जीवनधडे आणि आत्मशुद्धीचा मार्ग. मीन राशीसाठी शनीचा संदेश असा आहे. नंबर 1 आहे, पाप लपून राहत नाही. तुम्ही नाही तर तुमच्या पूर्वजांनी केलेल्या चुकासुद्धा परत येऊन दंड भोगायला लावतात. त्यामुळे जीवनात पारदर्शकता ठेवा, सत्याचा आधार सोडू नका. नंबर 2 आहे पिढ्यांचा भार हलका करणे तुमच्या हातात आहे. पूर्वजांच्या चुका परत येतात, पण त्यांचे प्रायश्चित्त घेण्याची आणि पिढ्यानपिढ्यांचा शाप मोडण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. नंबर 3 आहे ध्येय आणि संयम हेच खरे अस्त्र आहेत. शनी परीक्षा घेतो, पण घाई करणाऱ्याला दंड आणि संयम ठेवणाऱ्याला कृपा देतो. नंबर 4 आहे मोक्षाची दारं उघडण्याचा काळ आहे. हा काळ फक्त दुःखाचा नाही, तर आत्मशुद्धी, पूर्वजांची मुक्तता आणि आध्यात्मिक उन्नती यासाठी सोन्याची संधी आहे. नंबर 5 आहे जो सत्य, प्रामाणिकपणा आणि दानधर्म करतो त्याला शनी कधीही खाली पाडत नाही. याचा अर्थ असा की मीन राशीच्या लोकांना जे काही कठीण प्रसंग येतील ते शिक्षा नसून एक दैवी शुद्धीकरण प्रक्रिया आहे. हे समजून घेतलं तर संकटामध्येही दैवी कृपेचा अनुभव घेता येईल. नंबर 6 आहे शुभ उपाय. मीन राशीवरील शनीच्या न्यायालयाचा भार कमी करण्यासाठी, पूर्वजांचा शाप शमवण्यासाठी आणि कर्मदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी खालील उपाय प्रभावी ठरतात. नंबर 1 आहे पितृतर्पण व श्राद्धकर्म. दरवर्षी पितृपक्षात तर्पण व पिंडदान जरूर करा. अमावस्येला पितरांसाठी तीळ तर्पण व अन्नदान करा. पाण्यात काळे तीळ, कुश व अक्षदा टाकून पितरांना अर्पण करा. यामुळे पूर्वजांचा राग शांत होऊन आशीर्वाद मिळतो. नंबर 2 आहे शनिवारचे विशेष उपाय. शनिवारी काळा उडीद, काळे तीळ, लोखंड, तेल यांचे दान करा. शनी मंदिरात किंवा पिंपळाखाली दिवा लावा. शनी स्तोत्र, दशरथकृत शनी स्तोत्र अथवा शनी गायत्री मंत्र जपा. यामुळे शनीचा कोप कमी होतो आणि न्याय नरम होतो. नंबर 3 आहे पिंपळ व वडवृक्ष पूजन. शनिवारी किंवा अमावस्येला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा आणि 7 प्रदक्षिणा घाला. वड आणि पिंपळ या वृक्षात पितरांचे आणि देवांचे वास मानले जातात. याने पितृदोष शमतो व घरात शांती येते. नंबर 4 आहे हनुमान उपासना. मंगळवार व शनिवारी हनुमान चालिसा पठण करा. मंदिरात नारळ, लाल फूल व गूळ चणे अर्पण करा. हनुमान हे शनीचे सर्वात मोठे कृपादाता आहेत. नंबर 5 आहे दानधर्म व सेवा.
गरीब, अनाथ, अपंग, वृद्ध, विधवा यांना अन्न, वस्त्र, औषध, शिक्षण, सहाय्य द्या. गुरुवारच्या दिवशी अन्नदान आणि गुरुभक्ती करा. यामुळे शनी नरम होतो आणि पितरांचाही आशीर्वाद मिळतो. नंबर 6 आहे घरातील मोठ्यांचा आदर. आई वडील, आजी आजोबा, घरातील ज्येष्ठ व्यक्ती यांचा अपमान करू नका. त्यांचे आशीर्वाद हेच पूर्वजांचा शाप टाळण्याची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. नंबर 7 आहे धर्मकृत्य व जप. ओम शम शनिश्चराय नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जपा. गंगाजलाने स्नान करून शनिवारी शनीला तेल अर्पण करा. हे उपाय करून शनीचे कठोर न्याय सुसह्य होतात. शनीचा संदेश हा कठोर असला तरी त्यामध्ये आत्मशुद्धीचा आणि पिढ्यांचा भार हलका करण्याचा दैवी संकेत आहे. योग्य उपाय, श्रद्धा आणि संयम यांच्या आधारे मीन राशीचे लोक हा कठीण काळ सहज पार करू शकतात आणि पुढील पिढ्यांसाठी स्वच्छ मार्ग मोकळा करू शकतात. मीन राशीचा हा काळ खरोखरच एक कर्मन्यायाचा अध्याय आहे. शनिदेवांच्या न्यायालयात कोणीही सुटत नाही. ना राजा, ना गरीब, ना भूतकाळातील पूर्वज. प्रत्येकाच्या कृतींची नोंद त्यांच्या दिवाणखान्यात आधीपासूनच आहे. आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांना या काळात असे वाटले की जणू आपल्या विरुद्ध एक अदृश्य खटला सुरू आहे. पूर्वजांच्या पापांचा भार, दुर्लक्षित श्राद्ध, आई वडिलांचे दुःख, स्त्रियांचे अश्रू, जमीन जुमल्याचे अन्याय हे सर्व या न्यायालयात पुरावे म्हणून मांडले जातील आणि त्याचा परिणाम म्हणजे आजच्या पिढीला भोगावे लागणारे संकट. पण यामध्ये एक दैवी संदेश दडलेला आहे. शनी फक्त शिक्षा देण्यासाठी येत नाही, तर शुद्धीकरणासाठी येतो. आणि हा काळ म्हणजे एक दार आहे जिथून तुम्ही भूतकाळाच्या पापांचा भार हलका करून पुढील पिढ्यांसाठी नवी दिशा निर्माण करू शकता. पूर्वजांना शांती देणे, श्राद्ध कर्म व दानधर्म करणे हे फक्त कर्तव्य नाही, तर पिढ्यानपिढ्या अडकलेल्या आत्म्यांची मुक्तता करण्याची संधी आहे. मीन राशीच्या लोकांनी लक्षात ठेवावे की संकटाचा काळ हा ब्रह्मदेवाचा कोप नसून त्यांची गुप्त कृपा आहे. कारण शनिदेव जेव्हा न्यायालय भरवतात तेव्हा त्यांना एक नवा अध्याय सुरू करायचा असतो, जिथे सत्य, धर्म आणि शुद्ध आत्म्याला मुक्ती मिळते. म्हणून हा काळ भीतीचा नसून आत्मचिंतनाचा, कर्मसंतुलनाचा आणि पिढ्यांना मुक्त करण्याचा आहे. संयम, श्रद्धा आणि योग्य उपाय यांच्या बळावर मीन राशीची माणसं या काळातून बाहेर पडतीलच आणि जेव्हा हा काळ संपेल तेव्हा ते अधिक मजबूत, अधिक शुद्ध आणि आध्यात्मिकदृष्ट्या उंचावलेले असतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.